आपली अनेक छोटी मोठी स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करायला आपण खूप प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. का? तर मुळामध्ये ती स्वप्नपूर्ती करायला आपली विचारधारा पूरक आहे की नाही हे आपल्याला बघायला हवं असतं आणि तो भाग आपल्याकडून दुर्लक्षित राहतो. आणि तो कसा आणि त्याच्यावर काय केलं पाहिजे हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपली स्वप्नपूर्ती करण्याकरता सगळ्यात आपल्याला काय लागतं माहिती आहे? फोकस. मला नक्की काय पाहिजे, काय हवंय. मग फोकस येण्याकरता काय नकोय, तर आपल्या मनामध्ये कन्फ्युजन नकोय, विचारांचा गोंधळ नकोय. पण आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना या आपल्या मनामध्ये इतक्या काही इमोशनली खोलवर रुजून बसतात की त्याचे इफेक्ट आपल्याला आपल्या विचारांवर जाणवतात. आता त्याच्याकरता एक उदाहरण देते की कन्फ्युजन किंवा मागे घडलेली घटना आपल्याला निर्णय घ्यायला किती त्रासदायक ठरू शकते ते. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती आणि तिचं लग्न ठरत नाही म्हणून ती आली होती. तेव्हा तिच्याशी बोलता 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 मी तिला विचारलं तर ती म्हणाली, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की माझं लग्न का ठरत नाही. मग मी नेहमीप्रमाणे कार्ड्स बघितली, तिच्याशी गप्पा मारल्या आणि त्याच्यातनं मला असं जाणवलं की तिच्या मनात बॅक ऑफ the mind कुठेतरी असा गोंधळ आहे की मी लग्न करावं का करू नये. का असं होतं? तर कधीतरी एकदा मागे तिच्या आधीच्या आधीच्या काळामध्ये तिचा प्रेमभंग झाला होता आणि त्यामुळे तिच्या मनामध्ये रिलेशनशिपविषयी एक भीती बसली होती. त्यामुळे तिच्या तिलाच क्लॅरिटी नव्हती की लग्न करायचं आहे, वरकरणी सगळं हो करायचंय मला लग्न, पण आतमध्ये कुठेतरी ती भीती, तिला ती भावना जी होती ती सांगत होती की खरंच करायचंय का लग्न तुला का नाही करायचंय, असं कन्फ्युजन तिच्या मनात निर्माण झालं. बरं, कुठला जोडीदार हा आपल्याला चांगलं सुख देईल, आपला संसार चांगला होण्याकरता कुठला जोडीदार कसा असावा, काय असावा, हे सगळं तिच्या मनामध्ये सतत विचारांची आंदोलनं चालू असल्यामुळे प्रचंड कन्फ्युजन तिच्या मनात होतं आणि त्यामुळे लग्न करायचंय हे सगळं होतं, पण नक्की मुलगा कसा पाहिजे आणि ते करायचं आहे हे स्पष्टपणे तिला जाणवत नव्हतं. हे जेव्हा मी तिला उलगडून सांगितलं त्याच्यानंतर तिला बऱ्याचशा गोष्टी तिच्या सोप्या झाल्या. सो आपल्याही बाबतीत असंच आहे, अनेक घटना आपण अनुभवत असतो की लहान छोट्या मोठ्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं सुद्धा अनेकदा जातो, अचानकपणे काही संकट येतात, मग प्रत्येक वेळा त्याच्यावर आपण भावनिक रिॲक्ट होत असतो, सातत्याने होत असतो आणि हे सगळं जतन होतं आपल्या पेशींच्या स्मृतीमध्ये. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तेव्हा आपल्याला मुळामध्ये हा विचारांचा गोंधळ नको असतो. एकदम फोकस, काय हवंय काय नकोय हे कळायला हवं असतं. आणि म्हणूनच आपल्या स्वप्नपूर्तीकरता आपली विचारधारा पूरक आहे की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या मनामध्ये ते स्वप्न पूर्ण करता करण्याकरता कन्फ्युजन किती आहे हे सगळ्यात आधी तुम्ही पहिल्यांदा बघा. आणि मग ह्याच्यामध्ये तुम्हाला मदत हवी असेल तर नक्कीच वृषाली लेले यूट्यूब चॅनलवरचं कुठलंही meditation ते कन्फ्युजन दूर करायला तुम्हाला मदत करेल. त्याचप्रमाणे विचारांची स्पष्टता येण्याकरता म्हणून सुद्धा एक एपिसोड वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की ऐका आणि स्वतःच्या मनातलं कन्फ्युजन दूर करा.